मोदक. मोदकाचे तर खूपच प्रकार आहेत. खूप वेगवेगळ्या पद्धतीनं मोदक बनवले जातात. तळणीचे मोदक असू देत, उकडलेले मोदक असू देत, झटपट असे होणारे इन्स्टंट मोदक असू देत, खूप वेगवेगळ्या पद्धतीनं मोदक बनवले जातात आणि आपल्यालासुद्धा आवडतं प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीनं मोदक बनवायला. तर आज आपण Jyoti's Swadisht Kitchenमध्ये अशीच एक आगळी वेगळी पण छान मऊ लुसलुशीत अशी मोदकाची रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान असे भन्नाट मोदक तयार होतात. तर नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ही मोदकांची रेसिपी खास प्रमाणबद्ध अशी तुमच्यासाठी बनवलेली आहे. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही इथे पाहू शकताय, मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते. तर इथे पहा, अगदी छान असा आपला हा मोदक मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. खायला अगदी अप्रतिम असा हा मोदक लागतो. नक्की एकदा तुम्ही हा मोदक ट्राय करा आणि कसा झाला होता हे मला कमेंटमध्ये सांगा. अगदी 15 मिनिटात हे मोदक बनून तयार होतात. तर वेळ न घालवता आपण मोदकासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर इथे मी साबुदाणा एक वाटी इतका घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 180 ग्रॅम इतका हा साबुदाणा आहे. साखर इथं एक वाटी घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम इतकी ही साखर आहे. दूध इथे मी 1.5 वाटी इतकं दूध घेतलेलं आहे आणि ते वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 200 ml इतकं दूध आहे. तर इथे डेसिकेटेड कोकोनट अर्धी वाटी घेतलेलं आहे, दूध पावडर अर्धी वाटी घेतलेलं आहे, तूप इथे मी पाव वाटी घेतलेलं आहे. तुपाचं वजनी प्रमाण म्हणाल तर 50 ग्रॅम इतकं तूप आहे. बदामाचे काही काप घेतलेले आहेत, पिस्त्याचे काप आणि वेलची पावडर इथे घेतलेली आहे. तर आता मोदक बनवायला सुरुवात करूया. इथेही मी कढई घेतलेली आहे. कढई आपली छान तापली आहे. गॅस मीडियम करायचा आणि हे साबुदाणे आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे साबुदाणे भाजण्यासाठी मला साधारण किती वेळ लागला हे मी तुम्हाला सांगणार आहे. शाबू व्यवस्थित भाजली गेली तर मोदक अगदी छान होतात. त्यासाठी व्यवस्थित असे मंद आचेवरतीच आपल्याला ही शाबू भाजून घ्यायची आहे. सतत असं ह्या शाबूला परतत राहायचं आहे, जेणेकरून ती सगळीकडनं छान भाजली जाईल. तर साधारण इथे बघा, मला 7 मिनटं इतका वेळ लागलेला आहे ही शाबू भाजण्यासाठी. शाबू भाजली ही कशी ओळखायची, त्यातले थोडेसे शाबू घ्यायचे, खलबत्त्यामध्ये घालून व्यवस्थित असं त्याला ठेचून घ्यायचं. त्याची पावडर तयार झाली तर समजायचं की आपली शाबू भाजली गेलेली आहे. कच्ची शाबू बघा तुम्ही खलबत्त्यामध्ये घालून ठेचा तर ती अजिबात बारीक होत नाही. तर भाजलेली शाबू आपण अशा प्रकारे ओळखायची. तर इथेही आपली शाबू व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. ती आत्ता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि गार करून घ्यायची.
तर शाबू अशी व्यवस्थित गार झाली की आपण ती शाबू मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि मिक्सरमध्ये अगदी अशी ही बारीक शाबू आपण दळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी बारीक अशी ही शाबू इथे दळली गेलेली आहे. तर शाबू इथं अशी दळली गेली की आपण ही पुन्हा एकदा चाळून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये कुठेतरी साबुदाण्याचे कण असतात ते खूप मोठे मोठे असतात, त्यासाठी आपल्याला ही पावडर जी आहे शाबूची आपण बनवलेली ती आपण छान चाळून घेऊया. तर चाळल्यानंतर इथे पाहू शकता अगदी मोठे मोठे त्याचे जे कण आहेत शाबूचे ते इथे वरती चाळणीमध्ये राहिलेले आहेत. पुन्हा एकदा हे जे शाबूचे कण आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर इथं बारीक केलेली जी शाबू होती ती पुन्हा एकदा आपण चाळून घ्यायची. तर इथं आपलं हे शाबूचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे रवाळ असं ह्याचं हे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता एक कढई घ्यायची आणि यामध्ये आता आपण साजूक तूप जे घेतलं होतं 50 ग्रॅम इतकं, हे सर्व तूप आता ह्या कढईमध्ये आपण घालून घेणार आहोत. तूप छान वितळलं, गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतर आपण जे शाबू बारीक करून घेतली होती, शाबूचं पीठ तयार करून घेतलं होतं ते ह्या तुपामध्ये घालायचं आणि व्यवस्थित असं मंद आचेवरती हे भाजायचं आहे. शाबू आपण छान अशी भाजलेली आहे म्हणूनच पीठ आपण इथे जास्त वेळ नाही भाजायचं आहे, फक्त तुपामध्ये छान असं हे मिक्स होऊ दे. 1-2 मिनटं आपण हे पीठ फक्त ह्या तुपामध्ये छान मिक्स करून परतून घेणार आहोत. तर हे अशा पद्धतीने मी पूर्ण हे तुपामध्ये पीठ जे आहे ते 2 मिनटं मंद आचेवरती छान भाजून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर हे पीठ आपण काढून घेतलेलं आहे. तर त्याच कढईमध्ये आपण दूध आहे ते घालून घ्यायचं आहे. दूध इथं 1.5 वाटी इतकं मी घेतलेलं आहे, 200 ml इतकं हे दूध आहे. तर हे दूध आपण ह्या कढईमध्ये घालून घेऊया. तुम्ही थंड, गरम किंवा गरम करून थंड केलेलं जे दूध असतं कोणतंही कशाही प्रकारे दूध इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे हे दूध छान आपण उकळी येईपर्यंत गॅस मोठा करायचा आहे. दुधाला छान उकळी आली की आता आपण यामध्ये साखर घालून घ्यायची आहे आणि आपण ही साखर ढवळून अशी विरघळून घ्यायची आहे. तर एका पळीच्या साहाय्याने मी हे दूध छान हलवून घेणार आहे, जेणेकरून साखर पटकन विरघळली जाईल. गॅसचा फ्लेम मोठा ठेवला तरीही चालेल. तर इथं आपली साखर छान अशी विरघळली गेलेली आहे. तर यामध्ये आता आपण डेसिकेटेड कोकोनट घालून घेणार आहोत. इथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचा जरी वापर केला तरीही चालेल.
त्यानंतर इथे मी बदामाचे काप घातलेले आहेत आणि पिस्त्याचे कापसुद्धा घालून घेतलेले आहेत. ही दूध पावडर आहे ती आपण आता यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं हलवून घेऊया. दूध पावडरच्या ऐवजी इथे तुम्ही जी शाई असते आपल्या दुधावरची ती जरी वापरलात तरी चालेल, त्यामुळे दूध अगदी छान घट्ट होतं. इथे आता मी वेलचीची पावडर आहे ती ह्यामध्ये घातलेली आहे आणि जे आपण शाबूचं पीठ तयार करून घेतलं होतं तेही आता मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं हलवून घेऊया. फक्त एक अर्धाच मिनिट लागतो हे मिश्रण घट्ट होण्यासाठी, अजिबात वेळ लागत नाही. आता गॅस आपण पूर्णपणे बारीक केलेला आहे आणि मंद आचेवरतीच आपण हे पीठ छान शिजवून घेणार आहे. तर हे पीठ जे आहे हे शिजण्यासाठी फक्त अर्धा मिनिट लागतो. अर्धा मिनिटामध्येच हे पीठ असं छान घट्ट होतं. घट्ट झाल्यानंतरसुद्धा आपण फक्त ह्याला थोडंसं अजून परतत राहायचं आहे, जेणेकरून ते एकजीव होईल. तर इथे पहा, हे मिश्रण मी फक्त एक अर्धा मिनिट पुन्हा एकदा परतत आहे. तर इथे हे मिश्रण अगदी छान तयार झालेलं आहे. मऊ लुसलुशीत असं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर हे मिश्रण पूर्णपणे गार करायचं आणि मगच आपण ह्याचे मोदक तयार करणार आहोत. तर मिश्रण मस्तपैकी थंड झालेलं आहे. आता आपण ह्याचे मोदक तयार करायला घेऊया. तर इथे हा माझ्याकडे मोदकाचा साचा आहे. तर ह्याला आतून तेल वगैरे लावण्याची काही गरज नाही. अगदी आपलं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे, अजिबात ते चिकटणार नाही. तर तुम्हाला मी दाखवते. ह्या मिश्रणाचा असा गोळा केल्यानंतर तुम्ही पाहू शकता सहजपणे ह्याचा गोळा तयार होतोय आणि अजिबात कुठेही आपल्या हाताला ह्याचं पीठ असं लागलेलं नाही आहे. हे पीठ अगदी छान तयार झालेलं आहे. डेकोरेशनसाठी आपण आतून पिस्त्याचे काप, बदामाचे काप असं साच्यामध्ये घालून घ्यायचे आणि त्यानंतर हे पीठ जे आहे ते साच्यामध्ये अशा प्रकारे आपण भरून घेणार आहे. तर अगदी गच्च असं हे पीठ यामध्ये भरून घ्यायचं. तर इथे पहा, अगदी छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. खूप छान अशी ह्या मोदकाला चकाकी आलेली आहे तुपामुळे. तर खूप छान असे हे मोदक लागतात, भन्नाट अशी ह्याची चव आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. तर इतक्या मिश्रणामध्ये इथे आपले 18 मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर आजचे हे आगळे वेगळे आणि सोप्या पद्धतीनं मऊ लुसलुशीत शाबूचे मोदक तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही जर Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या बघता येतील. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.